स्वामींचा आशीर्वाद घेऊन देऊळबंद 2 या चित्रपटाची घोषणा करतोय. आता जुईली सांगेल की चित्रपटाबद्दल.
आता सुरुवात करतोय ह्या गुरुपौर्णिमेला आणि पुढच्या गुरुपौर्णिमेला रिलीज करायचा प्लॅन आहे. तर जसं तुम्ही पहिल्या देऊळबंदला आशीर्वाद नक्की बघा.
जयश्री मॅडम, तुम्ही काय सांगाल?
आधीच्या पिक्चरला आणि जगावरचं करोनाचं संकट स्वामींनी लवकर दूर करावं अशी विनंती करते.
वा, किती सुंदर दृष्टिकोन आहे. कोरोनाचं संकट स्वामी दूर करतील अशी त्यांची भावना आहे. वाणी साहेब, तुम्ही काय सांगाल? कारण देऊळबंद काय कष्टातून तुम्ही त्यावेळी पोहोचवला होता जगभर. अमेरिकेमध्ये पण बरेच शो झाले होते. तर यंदा हा चित्रपट जगभर होणार की नाही रिलीज?
हो, श्री स्वामी समर्थ. महाराजांच्या कृपेने जसा देऊळबंद आपला ठिकाणी दाखवण्यात येईल आणि आपण सर्वांनी त्याला चांगला प्रतिसाद दिलाच आहे. स्वामींची कृपा, परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने हे सर्व व्यवस्थित होईल अशी आशा करतो.
वा वाणी साहेब. कैवल्य,
Yes sir.
मोठा आता तू बांधकाम व्यावसायिक आहेस, एकदम यंग, लंडनमधनं शिक्षण घेऊन आलाय. पण आपण असं गेल्या वेळी स्वामींना शास्त्रज्ञ, विज्ञान आणि अध्यात्माचे आपण ते आपल्याला
या चित्रपटात शेतकरी भेटणार आहेत आणि त्याच्यावरतून मग बेसिकली फार्मर भेटणार आहे आणि मग नंतर तुम्हाला पुढच्या गुरुपौर्णिमाला तुम्हाला ते कळेलच पूर्ण कसं आहे. आणि हा मूवी ब्लॉकबस्टर असणार आहे, कारण की तरडेजी पण आहेत आणि सगळी टीम आहे आणि everyone will be good, everything will be good.
वा. वाणी कुटुंबाचं सगळ्यात सांगण्याचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज माझं नाव आहे मुळशी पॅटर्न नंतर अजून वाढलं, पण ज्यावेळी मी स्ट्रगल करत होतो, लोकांच्या घरी स्क्रिप्ट घेऊन जात होतो, त्यावेळी वाणी साहेबांनी माझ्यावर विश्वास ठेवला आणि माझं आणि प्रणीत कुलकर्णीचं पहिलं स्क्रिप्ट हे त्यांनी घेतलं. दिंडोरी प्रणीत सर्व भक्तांच्या आशीर्वादानं, सेवेकरांच्या आशीर्वादानं आणि महाराष्ट्रातील तमाम स्वामी भक्तांच्या आशीर्वादानं.